जॉब कार्ड जिना आपणा माणहे मनरेगा जॉब कार्ड एह देखील कोयतला. यो महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी कायदामा मनरेगा मायलो एक महत्वान कागदपत्र से. ग्रामीण भागोमायला ज्या कुटुंब से इनु कुटुंब हा काम करनेन अधिकार यो कार्ड प्रदान करतलो. तिना हाते कायदेशीररित्या कामन करता अर्ज करनेन परवानगी यो जॉब कार्ड आपतलो. जॉब कार्ड यो कामन करता ओळखपत्र करीन देखील काम करतलो. जिनामा अर्जदार से तो हो किंवा जो काम करणार मंजरे से तेरी नोंदणी क्रमांक देखील इना जॉब कार्डमा रहितली. ग्रामीण कुटुंबामायला कुटुंब हा काम करण्याकरता यो जो कार्ड से यो कार्ड एक अधिकार प्रदान करतलो. तिनु कायदेशीररित्या कामन करता अर्ज करण्यान परवानगी यो कार्ड आपतलो. जॉब कार्ड यो कामन करता कामन जागे ओळखपत्र करीन बी काम करतलो. जिनामा अर्जदार से तो तेरी माहिती आणि नरेगा नोंदणी क्रमांक बी इना जॉब कार्डमा रहितलो. मनरेगा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना जॉब कार्ड अर्ज करण्याकरता तुमहु ग्रामपंचायतीमा अर्ज करणं पडतो. तुमहु यो जॉब कार्ड जर काढणं कये ते यो जॉब कार्ड काढण्याकरता काही कागदपत्र सेता च्या लागतला. ते नंतरच तुम यो जो जॉब कार्ड सेता यो जॉब कार्ड जुडे. नेमका या जॉब कार्ड बनवण्याकरता नेमका काय काय कागदपत्र लागतला तर तीनों ज्या ओळखपत्र से ओळखपत्र आपण सादर करणं पडतं. तिनामा आधार कार्ड से मतदान ओळखपत्र किंवा काल्लो बी एकदा शासकीय जो ओळखपत्र से ओळखपत्र आपण तिनोमा जोडणं पडतं. तिना हाते जो रहिवासी से किंवा पत्तू से तिना पत्तान पुरावा करता तुम पर जर रेशन कार्ड है ते रेशन कार्ड एक परत वीज बिल है किंवा काल्लो बी शासकीय जो पत्तान पुराव से जो पुराव बी तिना ग्राह्य धरतना.
फोटो तीनों आपो हाते लागणे सेता, दुई तीन फोटा सेता च्या फोटा आपो तीनों हाते जोडणू सेतो। आखारा महत्वान म्हणजे बँक खाते क्रमांक आपो तिना फॉर्म जोडणू से। तुमरी जी मंजरी से त्याची मंजरी डीबीटी पद्धतीने डायरेक्ट आधार बेस पेमेंट तुम होईत्र तेर करता बँक खाते क्रमांक बी आपो हाते जोडणू से। तो तुम तीन ग्रामपंचायतीमा रोहितला तेरो सदस्यान एक पुरावो आपो हाते जोडणू से। ते नंतर कुटुंब प्रमुख सेता तुम बुवा ते कुटुंब प्रमुख असल्यान पुरावो बी तीनों आपो अर्ज हाते जोडणू से। तो नेमकी अर्ज करण्याची प्रक्रिया काय से? ते तुमरा ग्रामपंचायतीमा किंवा तुमरी जी पंचायत समिती से तालुका पल्ली तिना पंचायत समिती ही जॉब कार्डसाठी तुम्ही अर्ज कर सकता। या ज्या आवश्यक कागदपत्र आहे या कागदपत्र तुमरा अर्ज हाते जुडीन च्या आपुहू पंचायत समिती किंवा आपली ग्रामपंचायती जमा कर सकता। ग्रामसेवक किंवा रोजगार सेवक तुमरा जे अर्जान पडताळणी करत तीनों जर लागतलो कहे की तुम जॉब कार्ड आपण गरजेन से तो आणि ज्या निकष येतात निकष तुम्ही पूर्ण करणे या ते तुम ग्रामसेवक रोजगार सेवक पंचायत समिती माध्यमातून जॉब कार्ड तुम्ही इश्यू करा। ही जॉब कार्ड जर तुम पोरे ते नेमकं तुमरा कुटुंब हा काय फायदो जुडे तर तुम हो महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मनरेगामरण काम जुडे। तुमरा काम जो करो तिना कामन बदलाम तुम जे मंजरी जोडणी से त्याची मंजरी बी एना कार्डापर्यंत तुम जुडे किंवा शासनाच्या इतर योजना से इनु योजना बी लाभ लेण्याकरता तुम्ही पात्र ठरत। उदाहरण करून आपण घरकुल योजना कही सकता। तेर बरोबर तुमरा कुटुंब हा आर्थिक सुरक्षा देखील कार्डा माध्यमातून जुडे।